पाठ सहावा, मायेची पाखरं. कर्मवीर भाऊरावांनी वसतिगृहातील मुलांना कशा मायेने सांभाळलेलं आहे, ह्या मायेची पाखरं या पाठातून पाहणार आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर आहे. मी एकदा पुण्याला जाताना वाटेत सातार या ठिकाणी, सातार या गावी थांबलो होतो. भाऊरावांना भेटावे म्हणून त्यांच्याकडे मी गेलो आणि ज्यावेळेस लेखक काय करताय, सातारला चालले होते, पुण्याला जात असताना सातारला थांबले आणि त्यांचे आणि कर्मवीर भाऊराव पाटला यांचे संबंध चांगले जुने असल्यामुळे त्यांना भेटावेसे असे त्यांना वाटले. मला खूप समाधान वाटलं. भाऊरावांना भेटावे, त्यांच्याकडे गेलो, त्यांची भेट झाली आणि मनाला एक प्रकारचं समाधान वाटलं. सर्वजण भाऊरावांना अण्णा असे म्हणत आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना तेथील लोक कोणत्या नावाने बोलायचे? अण्णा ह्या नावाने ओळखायचे. अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेले. संस्था पाहून झाला. संस्था पाहत असताना वेळ खूप लागल्याने अंधार पडला होता, रात्र झाली होती. आता इथंच मुक्काम करा, अण्णांनी मला आग्रह केला. अण्णांचा आग्रह नाही कसे म्हणायचे, मी राहतोय असं त्यांना मी सांगितलं आणि राहिलो देखील मी तिथेच. मी संस्थेचा परिसर पाहत निघालो. संस्थेच्या आवारामध्ये एक वडाचे झाड होते. आजूबाजूला गर्द झाडी होती. थंडीचे दिवस होते, कडाक्याची थंडीही पडलेली होती. मुले पत्र्याच्या खोलीमध्ये राहत होते. पत्र्यांनी बनवलेल्या अशाच एका खोलीमध्ये अण्णासुद्धा बसलेले होते. मी त्यांच्याजवळ जाऊन बसलो. त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला आणि काय झालेलं आहे की तिथील संस्थेचं जे वातावरण होतं, संस्थेकडे पैसा नसल्यामुळे ते त्यांच्या ज्या काही खोल्या होत्या, तर त्या खोल्या कशाच्या होत्या? पत्र्यांनी बनवलेल्या होत्या. मुलेसुद्धा वसतिगृहाचे मुले पत्र्याच्याच खोलीत राहत होते. अण्णाला एक बाजूला पत्र्याचीच खोली बसलेली होती. तिथे दिव्याची सुद्धा सोय नव्हती आणि सगळे जण काय करत होते, आपापल्या रूममधले बसत असताना अण्णांनी या पाहुण्यांना जेवणाचा आग्रह केला. नुकतंच जेवण झालंय असं मी त्यांना सांगितलं. अर्थातच हे खोटे होते. वसतिगृहांच्या मुलांनी केलेले जेवण ते कसे असणार, म्हणून मी जेवणाची टाळाटाळ केली. टाळाटाळ करणे म्हणजे काय? नको नको, नाहीच नको असे म्हणणे. म्हणजे यांना काय वाटलंय की हॉस्टेलची मुलं आहेत, हॉस्टेलच्या पोरांनी जे काही जेवण तयार केलं हे चांगलं चवीचं जेवण असेल का? नाही. म्हणून यांनी वसतिगृहाच्या मुलांनी जेवण तयार केलेलं आहे, तर याला वाटलं नको चांगलं नसेल, म्हणून यांनी टाळाटाळ केलेली आहे. मुलांचे जेवण झाली, प्रार्थना झाली आणि सर्व झोपी देखील गेली. माझ्या पोटात मात्र आता कावळे ओरडत होते. मला आता झोप कशी येणार? मी तसाच पडून राहिलो.
आणि माणसाने जेवण जर का केलं नाही तर त्याला झोप येत नाही. तसंच ह्या पाहुण्यांचं सुद्धा झाले. अण्णांच्या वसतिगृहावर थांबलेले वसतिगृहातील मुलांनी जेवण केलं होतं. ते जेवण कसं असणार हे त्यांच्या विचारात आलं. त्यांनी ते टाळाटाळ केलं, पण त्यांना रात्रीला झोप येईना. त्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागलेले, ते निश्चित पडून राहिलेले. अण्णांना हे जाणवले, अण्णांनी हे ओळखले. त्यांनी वसतिगृहातील एका मुलाला आज्ञा केली, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल तर घेऊन ये. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठले भाकरी, कांदा, तेल ताटात टाकून घेऊन आला. मी आद्यासासारखा त्यावर तुटून पडलो. आद्यासासारखं तुटून पडले म्हणजे पोटाला भूक लागली होती, पोट जेवण मागत होतं, म्हणून लेखक आदाशासारखे त्या अन्नावर तुटून पडले होते. पंचपक्वान्नापेक्षाही मला ते रुचकर लागले आणि जे 5 पक्वान्न जरी खाल्ले असते तरी ते चांगले लागले नसते, इतकं रुचकर त्या लेखकालाही जेवण लागलेलं आहे. मग काय, बिछानावर पडल्या पडल्यास डोळा लागून गेला. पोट्यात जेवण पडल्याच्या नंतर, पोट भरल्याच्या नंतर लेखकालाही चांगली झोप लागली. मध्यरात्र उलटून गेली. कशाची तरी चाहूल लागून मला जाग आली. अण्णा उठलेले होते. त्यांनी हातात कंदील घेतला होता. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्यांच्या अंगावर पांघरून आहे की नाही ते अण्णा पाहू लागले. त्यांनी ते पाहिले की एक मुलगा थंडीने कुडकुडत होता. अण्णा त्यांच्याकडे गेले आणि त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचलले, स्वतःच्या बिछाणावर आणून झोपवले, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली आणि अगदी आपल्या पोटाशी धरले. त्या उभेमध्ये मुलगा गाढ झोपी गेला. त्या मुलापैकी कितीतरी जणांना आई नव्हती, कितीतरी जणांना वडील नव्हते, पण अण्णांनी त्यांच्या पित्याचे आणि आईचे किंवा पित्याचा प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता. अशी होती अण्णांच्या मायेची पाखरं. ही सर्व उघड्या डोळ्यांनी लेखकांनी पाहिलेली आहे. ज्यावेळेस लेखकांनी पोट भरून जेवण केले आणि आथुरणावर जाऊन पडले आहेत आणि त्यांना काही तासाच्या आत, काही मिनिटामध्ये झोप लागून गेलेली. झोप लागल्याच्या नंतर एका मुलाचा रडण्याचा आवाज आला होता आणि अण्णा तिकडे गेलेले होते. अण्णा रोजची अण्णाची सवय होती की कोणता मुलगा रडत आहे का, कोणता झोपला आहे का, कोणाला काही त्रास आहे का, जाऊन पाहायचं आणि हातात कंदील घेऊन अण्णा पाहत होते. लेखकसुद्धा उठून बसलेले, अण्णा काय करते ते पाहत आहेत आणि पाहताना त्यांच्या लक्षात आलेलं आहे की एक मुलगा रडत होता. अण्णा त्याच्या जवळ गेले, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर म्हणजे स्वतःच्या आथरुणात त्यांनी उचलून आणलेलं आहे, हाताने उचलून आणलेलं आहे, त्याच्या अंगावर पांघरून टाकलेलं आहे आणि त्याची जी काही कुडकुडणारी थंडी होती ती कमी व्हावी म्हणून स्वतःच्या जवळ त्यांनी स्वतःजवळ त्याला झोपवलेलं आहे. अंगावर जी कांबळी टाकलेली म्हणजे जी काही त्यांच्या अंगावर होती, शाल होती, ती त्या मुलाच्या अंगावर टाकल्यामुळे त्याला ऊब मिळाली आणि तो झोपी गेला. यामुळे त्यांच्या लक्षात आलं की कितीतरी जणांना इथं आई आणि वडील नसतेत, पण आई वडिलाचं जे काही माया आणि प्रेम आहे तर ते काय झालेलं आहे, अण्णाकडून ह्या मुलांना मिळत होतं. अण्णा आई आणि वडिलापेक्षाही जास्त काळजी त्या मुलांची घेत होती, हे लेखकांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले. सकाळी मी उठलो आणि अण्णांना कडकडून भेटलो. न कळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले आणि अण्णा आपले खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात, या मुलांचेच नव्हे तर महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलाचे आपण पालक आहात, आपणास उदंड आयुष्य मिळो. आणि लेखकांनी पाहिलंय, काय पाहिलं होतं तर लेखकांनी पाहिलं होतं की अण्णांनी ह्या रडणाऱ्या मुलाला उचलून आपल्या जवळ नेलेलं आहे, त्याचं रडणं थांबवलेलं आहे, मायेची ऊब पित्याची ऊब त्या मुलाला दिलेली आहे आणि उभेतून त्याला झोपी घातलेला आहे. म्हणून सकाळी उठल्याबरोबर हे जे काही लेखक आहे अण्णांना भेटले आणि अण्णांना कडकडून मिठी मारून म्हणाले की अण्णा, खरोखरच आपण या मुलांचे आई बाप आहात. मुलांचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील जे गोरगरीब लोक आहेत यांचे तुम्ही पालकत्व स्वीकारलेले, यांचे तुम्ही पालक झालेले, यांना शिक्षणाची सोय करतात, हॉस्टेलमध्ये ठेवतात, राहण्याची सोय करतात. आपणांना अण्णा आपणास उदंड आयुष्य मिळो. अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी झटत राहिले. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा त्यांनी सुरुवात केलेली आहे. उच्च शिक्षणासाठी महाविद्यालय अण्णांनी सुरू केलेली आहे. शैक्षणिक क्षेत्राच्या त्यांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणू लागले. कर्मवीर म्हणजे कर्म करून ते वीर झाले होते आणि कर्मवीर या नावाने अण्णांची ओळख पंचक्रोशीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे पा आणि पाची पाटील या लेखकांनी हा धडा लिहिलेला आहे. स्वतः त्यांनी हे पाहिलेले सत्य घटनेवर आधारित हा पाठ आहे. मायेची पाखरं, पक्षी मायेपोटी आपल्या पिलांना पंखाखाली घेतात, तसेच आपल्या संस्थेत शिक्षणासाठी आलेल्या मुलावर भाऊराव पाटील यांनी जीवापाड प्रेम केलेलं आहे आणि त्यांना स्वतःच्या मुलासारखं सांभाळलेलं आहे. लेखक ज्यावेळेस तिथे गेला होता, लेखकाला गेल्याच्या नंतर वाटलं की हॉस्टेलच्या मुलांनी अन्न कसं तयार केलेलं असेल, जेवण कसं तयार केलं असेल, म्हणून त्यांनी नाकारलंय. पण पोट ज्यावेळेस भाकर मागते आणि पोटाला भूक लागते त्यावेळेस परिस्थिती काय होते, लेखकांनी याचंसुद्धा मार्मिक उदाहरण इथं देऊन दाखवलेलं आहे की पोटाला भूक लागल्याच्या नंतर पंच जे काही पाच पक्वान्न जरी आणलं तर त्याचा उपयोग नाही. असं मिष्ट जेवण अण्णांच्या वसतिगृहामधले कांदा, भाकर, तेल टाकल्याच्या नंतर लागलेलं आहे आणि त्याचा स्वाद ह्या लेखकाने घेतलेला आहे. पाटील यांनी ते पाहिलेलं आहे की अण्णांनी आपल्या कशी माया मुलावर करतात, मुलांच्या जवळ जाऊन त्यांचं कसं मातापित्यासारखं संगोपन करतात, हे सुद्धा पाटील यांनी या उदाहरणामधून आपल्याला समजावून सांगितलेलं आहे की लेखक सांगतात की अण्णा हे खरोखरच मुलांचे मायबाप होण्यासाठी, मुलांना जाणीव देण्यासाठी त्यांनी कसं कार्य केलेलं आहे.
कोणत्या कार्यामधून त्यांची ओळख इथे झालेली आहे, तर ते कार्य कसं असायला पाहिजे अण्णांनी समजावून सांगितलेलं आहे की समजावून सांगताना कोणतीही गोष्ट एवढी सोपी नसते.